सातपूरमधील अशोकनगर परिसरातील विश्वासनगर येथे असलेल्या निलकंठेश्वर महादेव मंदिरात अज्ञात चोरट्यांनी दानपेटी फोडून रोकड लंपास केल्याची घटना घडलेली आहे. ही घटना गुरुवारी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्राप्त माहितीनुसार चोरट्यांनी मंदिराच्या मागील बाजूने प्रवेश करत हातोडीच्या सहाय्यानं दानपेटीचं कुलूप तोडलंय. त्यानंतर पेटीतील अंदाजे दहा ते पंधरा हजार रुपयांची रोकड चोरून ते पसार झाले. चोरीची माहिती सकाळी स्थानिक नागरिकांना मिळताच त्यांनी तातडीने सातपूर पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सध्या पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस विविध पथकांमार्फत तपास करत आहेत. या घटनेमुळे मंदिर परिसरातील भक्तांमध्ये संतापाचं वातावरण असून नागरिकांनी रात्रीच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केलाय. प्रशासनानं या प्रकाराकडे गांभीर्यानं पाहून ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
रात्री दीड वाजता दानपेटीतनं पैसे चोरीला गेलेले आहेत. या ठिकाणी अ, विश्वासनगरमधील जर म्हटलं तर अ, इथले जे मुलं आहेत, आज आपण म्हणतो की तरुण पिढी जी आहे ही व्यसनाच्या आहारी जाताना दिसते, पण इथले जे मुलं आहेत खूप चांगले आहेत. हे मुलं जे आहेत इथे दर सोमवारी इथे आरती होती, शिवरात्रीच्या वेळेला, प्रदोषच्या वेळेला इथे सण उत्सव अ, चांगल्या पद्धतीने साजरे केले जातात. महाशिवरात्रीचा जो उत्सव आहे तो पण खूप मोठ्या पद्धतीत सप्ताह वगैरे इथे केला जातो. विशेष म्हणजे मुलं कोणाकडनं एकही रुपया वर्गणी न घेता स्वतः ते करत असतात. आणि अ, गेल्या मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी इथे चोरी झालेली होती. महादेवा ज- महादेव पिंडीचं जे कवच आहे ते, पार्वती मातेची पितळीची जी कवच होतं ते, नाग, त्यानंतर अ, कलश, अशा खूप अ, साऱ्या पद्धतीचा ऐवज पण चोरीला गेलेला होता. मागच्या वर्षी पोलिसांनी खूप छान पद्धतीने अ, मुलांना सपोर्ट केल्यामुळे ह्या सगळ्या वस्तू परत मिळाल्या होत्या. आजही रात्रीची गोष्ट झालेली आहे, खूप निंदनीय आहे. रात्री दीड वाजता तीन चोरट्यांनी इथून चोरी केलेली आहे. मी पोलिसांना विनंती करते की मागच्या वेळेला तुम्ही ज्या पद्धतीने चोरांना पकडलं होतं ह्याही पद्धतीने त्यांना पकडून त्यांना शिक्षा करावी अशी मी विनंती करते.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.